आज अनंत चतुर्दशीचा दिवस आहे. गणरायाचं भक्तिभावानं आपण आज या ठिकाणी विसर्जन करतोय. गेले दहा दिवस गणराया आपल्यामध्ये वास्तव्याला होते आणि आज जड अंतकरणानं आपण गणरायाला निरोप देतोय. पण निरोप देताना बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असं अर्जव सुद्धा आपण बाप्पाला या ठिकाणी घातलेला आहे. मोठ्या उत्साहामध्ये हे दहा दिवस आपण साजरे केले. सार्वजनिक कार्यक्रम केले, धार्मिक कार्यक्रम केले, सांस्कृतिक कार्यक्रम केले, क्रीडाविषयक कार्यक्रम केले, महिलांचे कार्यक्रम केले, गौरीचा सण साजरा झाला आणि एकूणच अत्यंत आनंदामध्ये हे दहा दिवस कसे गेले आपल्याला कळालं नाही. बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहावा, बाप्पांचं कृपाछत्र महाराष्ट्र राज्यावर राहावं, सगळ्या सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, आनंद, भरभराट सगळ्यांची व्हावी अशी बाप्पाचरणी प्रार्थना करून बाप्पांना आपण आज या ठिकाणी निरोप दिला आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतील या आतुरतेनं आपण बाप्पांची वाट पाहत राहू. महाराष्ट्रावरती सदैव गणरायाचं कृपाछत्र राहावं, महायुतीच्या पाठीशी गणरायांचं पाठबळ राहावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमच्या आमचे नेते पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि यशराज देसाई दादा यांच्या संकल्पनेतून आपण आज अन्नछत्र कार्यक्रम सुप सुपणे तांबवे जिल्हा परिषद गट अ, कोयना नदीच्या काठी आपण येणाऱ्या सुपणे तांबवे सगळ्या मंडलातील सर्व गणेश भक्तांना पण अन्नछत्र कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. त्यांनी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.